8 जुलै 2025 रोजी तलासरी पोलिसांना एका महिंद्रा पिकअपमध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार तलासरी येथील पाटीलपाडा आणि उधवा रोडवर या ठिकाणी नाकाबंदी लावून वाहने चेक करत असताना महिंद्रा पिकअप क्रमांक GJ 03 BV 2821 ही येत असताना तिला थांबवून त्यावरील चालकाचे नाव व पत्ता विचारले असताना त्यांनी आपले नाव हरिचरण अर्जुन पासवान, वय वर्षे 33, राहणार चनोद गाव, सेलवास, दादरा नगर हवेली असे सांगितले. त्याकडे गाडीमध्ये काय आहे याबाबत चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सदर पिकअपमध्ये चेकिंग केले असता दीव दमन बनावटीची 1,38,120 रुपये किमतीची दारू मिळून आली. नमूद आरोपीकडून गाडीसह एकूण 11,38,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 117/2025, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65E प्रमाणे दाखल करण्यात आला आहे व आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे.